तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे धांदळफळ संगमनेरवरून वांग आलंय, धांदळफळचं. तर काय नाव आहे तुमचं?
खता महाराज.
खताळ महाराजांचं वांग आलंय. आज काय दिलंय वांग?
आज दिले शंभर रुपये झाले.
आज मित्रांनो आवक वाढली. आज ऐंशी जाळ्या वांग्याच्या इथं आल्यामुळं आज वांग शंभर रुपये.
तू आला का? अरे अरे,
आज खताळ यांचं वांग आज शंभर रुपयाने गेलंय. मित्रांनो, संगमनेर इथं धांदळफळ म्हणजे इथून कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटर आहे. वीस किलोमीटर एवढं पहाटे. आता मित्रांनो पाच वाजलेत. पण पाच वाजता म्हणजे सकाळी किती वाजता आले निघाले होते तुम्ही?
आम्ही जरी साडेतीनलाच उठलो.
साडेतीन वाजता हे उठून इथं आलेत.
गिराईक पाहिजे ना, सगळं मान्य आहे. दस का अर्धा बॅच नकोय.
हा, पण मग आता सध्या तुम्ही बघू शकता किती अवघड परिस्थिती झाली.
किती परिस्थिती अवघड आहे.
शेतकऱ्याचं पेट्रोल सुकट सुटणं अवघड झालं.
खरं ना. विश्वास सापडला.
तर आता काय माल आणलाय तुम्ही?
मी फ्लावर आणली.
फ्लावर काय गेले आज?
फ्लावर शंभर रुपये, सव्वाशे रुपये.
शंभर सव्वाशे रुपये फ्लावर. आज भरपूर माल आलाय का फ्लावरचा?
फ्लावर येईल, कोबी येईल जास्त, टमाटे येईल जास्त, वांगे वांगे रिवर्स आहे.
सध्या वांगे रिवर्स आहे का? तिजीत काय आता सध्या?
त्याची गवार गवार गवार
गवार, गवार तिजीत आहे.
दोडका,
गवार आणि दोडका आणि
शेवग्या शेवग्या शेंगा.
शेवगा शेंगा पण. तर कुठून आले तुम्ही?
आम्ही नवलेवाडी फाटा.
नवलेवाडी फाटा. किती बॅग आणले होते आज?
वीस बॅग.
वीस. तर थांबा, नाव विचारायचं. तर नाव काय तुमचं?
रामदास चौधरी.
रामदास चौधरी यांनी वीस बॅग आज फुलवरच्या आणल्या होत्या. तुम्ही कोबी काय कुठून आणलाय?
कोबी आणला होता, कोबी. तांबूळ.
तांबळवरून. काय नाव आहे तुमचं?
प्रवीण वसंत माने.
प्रवीण वसंत माने यांनी कोबी आणलाय. काय रेट गेला आज?
आज कोबीचा फुल डोस झाला.
डूज आलाय. काय काय गेला? साठ, सत्तर, ऐंशी?
साठ रुपयाने बाबू, साठ.
साठ रुपयांनी बारा गड्डे, चौदा बारा गड्डे.
बा- बारा बारा.
मित्रांनो, आज साठ रुपयांनी बारा गड्डे गेले आपल्या मार्केटमध्ये. आता हे दशरथ मामा आहे आमचे आणि हे राजूरला माल नेत असतात नाही का? आज काय काय माल भरलाय मामा?
कोबी, फ्लावर, वांगे, टमाटे.
गाडी भरली.
हा, गाडी भरली.
गाडी बघू शकता मामाने किती गाडी भरली आज.
गाडी दाखवा आम्हाला.
आज सोमवारचा बाजार असल्यामुळे मामाने आज गाडी भरली. आज मामा
ज्या दहा हजार गाडी भरत नाही, दोन हजार गाडी भरली.
आज दहा हजारात गाडी भरत नाही, आज दोन हजारात मामाने आज गाडी भरली. आणि मामा मंदी मध्ये गिराईक असतं का नसतं?
गिऱ्हाईक नाही, गिऱ्हाईक नाही.
तर आमच्या बोरभाऊने आज गाजर आणलेत. आणि गाजर काय दिले आज?
गाजर तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. तर तुम्ही हॉटेलवाल्यांना किंवा मंगल कार्यालयवाल्यांना देतात का?
हा देतो ना.
कसे देतात ते तरी?
पंचवीस रुपये होलसेल.
होलसेल रेट पंचवीस रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला जर का हॉटेलला किंवा मंगल कार्यालयासाठी माल लागत असेल तर भोर भोर पाटील हे आंबटचे आहेत, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस वीस एकोणपन्नास एकाहत्तर.
नव्वद एकवीस वीस एकोणपन्नास एकाहत्तर हा त्यांचा नंबर आहे. तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला गाजर असो, वांगे असो, असा कोणता भाजीपाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडून.
होय ना आता
एकशे तीस रुपये.
खाली त्या दिवशी लय मोठा निघाले होता.
काय? हा, हे आवारे पाटील यांचं वांग एकदम छान असतं.
जाऊ दे.
आणि वांगण का वांग आणलं का आज?
उद्या शंभर टक्के.
वांग आणि शिमला आणलंय.
अरे द्या ना.
वांग काय दिलंय?
शंभर
शंभर रुपये वांग दिलं. आणि शिमला?
शिमला दोनशे उद्या जाऊ, थांबूच नको.
शिमला आज यांनी दोनशे दिली. दोनशे मध्ये शिमला दिली. तुम्ही कोणता आहे हा माल शिमलाचा?
दिल्ली
नाही नाही, चांगला आहे का, क्वालिटीचा आहे का, दोन नंबर का खाडा आहे?
दोन नंबर.
दोन नंबर. तर दोन नंबर यांनी शिमला आज दोनशे रुपयांनी दिली. आणि वांग एकदम यांचं खास राहतं नाही का, धामणगावचं आवारे पाटलांचं वांग हे आल्या आल्या गाडीला एकदम नाही का माणसं आल्या आल्या जाळ्या ओढत असतात यांच्या. पण आज एवढी मंदी आली. आज मित्रांनो मी बघितलं मार्केटमध्ये तर आज ऐंशी जाळ्यांची आवक झाली नुसती वांग्यांची. जे सकाळी येले होते ते वेगळे आणि आत्ता परत लेट आले ते वेगळे, पण ऐंशी जाळ्या मी जेव्हा चक्कर मारला तेव्हा ऐंशी जाळ्या मार्केटमध्ये होत्या. आणि मित्रांनो, संगमनेरचे काही काही व्यापारी इथं येत असतात खरेदी करण्यासाठी. राजूरचे लांबून लांबून व्यापारी येत असतात आणि लांबून लांबून भाजीपाला येत असतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.